हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे इथे बुंदी. तर इथे मी दोनशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. हे जवळपास हे दीड बाऊल हा झालेला आहे बेसन, हा पूर्ण घेतला आहे. आणि त्यामग त्यामध्ये अगदी चिमूटभर मी खायचा सोडा घातलेला आहे. आणि त्या ते आता चांगलं पाच ते सात मिनटं मी फेटून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून असं मी फेटून घेतलं आहे. म्हणजे ह्याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर असं टा टाकलं की हे असं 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 म्हणजे केकचं बॅटर असतं किंवा ढोकळ्याचं तसंच झालेलं आहे. तर आता इथे मी तेल तापत घेतलेलं आहे. आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर म्हटलं आज काहीतरी जरा वेगळं करूया. तर इथे साखर ठेवली आहे, चाशणी नंतर करून घेणार आहे. चाशणी गुलाबजामसारखीच करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्यावरती आपल्याला कडक बुंदी हवी की सॉफ्ट हवी त्याच्यासाठी. तर आपलं आता तेल तापतं आहे. आता थोड्या वेळाने ह्यामध्ये ह्या झाऱ्याच्या साहाय्याने इथे बुंदी टाकणार आहे. तर चला आपण बनवून घेऊया बुंदी. आणि नंतर उरलेल्या बॅटरमध्ये थोडासा केशरी कलर घालणार आहे, हिरवा माझ्याकडे नाही आहे. तर जेव्हा थोडंसं राहील त्यामध्ये केशरी कलर घालून राहिलेल्या पिठाची ऑरेंज कलरची बुंदी मी पाडून घेणार आहे. तर आपली इथे बुंदी बघू शकता छानपैकी पडते. तर आता ह्यामध्ये एक एक चमचा ह्याच्यातलं मी सारण टाकत जाते.
क्या बदबू आ रही है।
तर इथं आपली बुंदी छानपैकी अशी मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. मंद आच आहे, बघू शकता, जास्त फुल नाही आहे केलेला.
चलो
तर बुंदी आपली चांगली शेकवाय शेकायला पाहिजे.
एक मैं इसको बना डाला, एक एक
आता बुंदीने थोडा कलर बदलला की आपण ही बुंदी आपण आपल्या ताटामध्ये काढून घेऊया.
आजकल बना लिया एक खटारे का मैं इसको पता नहीं चले
तर काही गोल आली आहे, काही अशी हे आली आहे. शेवटचा झारा जेव्हा ठोकवले मी, म्हणजे असा मग कढईवर थोडासा हळूहळू, तर हे लांबडके आले, पण काही हरकत नाही. आपण रेडीमेड बुंदी घेतो त्यामध्ये पण तसंच असतं. तर काही घाबरायची गरज नाही आहे. आपल्याला फक्त हे ड्रॉप्स टाईप असे बेसनचे हे तळून घ्यायचे आहेत बुंदी. ह्याची तुम्ही खारी बुंदी पण करू शकता. मीठ घातलं तरी चालतं, पण यामध्ये मी मीठ नाही घातले कारण मला खारी नाही, गोडी करायची आहे. कारण आज म्हटलं जरा वेगळं काहीतरी गोड करूया उपवासाचं निवेदासाठी. तर इथे बघू शकता आपली मस्तपैकी बुंदी तयार आहे. यामध्ये कोणताही कलर नाही आहे, हे प्युअर बेसनचीच आहे. म्हणजे हळद वगैरे काही नाही टाकली आहे, प्लेन बेसनची आहे. आणि आता आपली अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या बुंद्या आता करून घेणार आहोत.
तर इथं बघू शकता आपली अशी कलरफुल बुंदी तयार आहे. तर इथे मी ऑरेंज कलर वापरला होता आधी, पहिला थोडा कमी झाला, मग मी इथे जास्त, पण ते छान दिसते. आणि आता इथे मी त्याच वाटीने साखर घेतली आहे एक बाऊल आणि त्यामध्ये अर्धी बाऊल मी पाणी टाकणार आहे आणि वेलची पावडर टाकणार आहे. माझ्याकडे वेलची इसेन्स पण आहे. आणि आपण त्यामध्ये पाक असा एका तारीपेक्षा थोडा कमी झाला की मग त्यामध्ये मी ही बुंदी टाकणार आहे. इथे मी अर्धा चमचा तूप टाकलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये एक पाच सहा थेंब इसेन्स टाकते. हा वेलची इसेन्स आहे, डीमार्टमध्ये किंवा मोठ्या दुकानामध्ये हा इझी मिळू शकतो. तर आता आपण इथे हे मस्तपैकी फिरवून घेऊया. साखर वितळली की यामध्ये आपण ही आपली केलेली बुंदी यामध्ये घालायची. आता आपला छानपैकी असा पाक चाललेला आहे आणि इथं बघू शकता मस्तपैकी म्हणजे चिकटपणा जो हवा आहे आपल्याला तो तेवढा आलेला आहे. म्हणजे सहजासहजी बघा फिरत नाही आहे, पडत नाही आहे. हा म्हणजे पडतोय पण आता तो असा थंड झाला की बघा पडत नाही आहे. तर आता यामध्ये आपण ही आपली बुंदी घालूया. आपली बुंदी बघा इथं मी आता थंड करत ठेवते. की सुंदर अशी रसरशीत दिसते. आता हे अजून त्यांच्यामध्ये चांगली मुरली की अजून हे सुंदर होणार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. Thank you.